अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 26 एप्रिल 2025 वार शनिवार या दिवशी आहे श्री अक्कलकोट स्वामी महाराजांची पुण्यतिथी. या निमित्तानं श्री गुरुचरित्र पारायण कसं करावं, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, त्याचबरोबर बघा त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. 20 एप्रिल 2025 वार रविवार ते 26 एप्रिल 2025 वार शनिवार या सप्ताह कालात गुरुचरित्र पारायण जे आहे ते करायचं आहे. तर ते कसं करावं, त्याची संपूर्ण नियम अटी याची माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर या कालावधीत आपल्याला गुरुचरित्र पारायणाचा सोहळा सप्ताह साजरा करायचा आहे. परंतु बघा अनेक भक्त आहेत त्या घरात हे पारायण करतील तर अनेक जण केंद्रात देखील करतील. पण खरं सांगते, केंद्रात जर करणं तुम्हाला शक्य झालं ना तर तुम्ही घरी पारायण करण्यापेक्षा केंद्रात हे पारायण आवर्जून करा. त्याचबरोबर जे नवीन गुरुचरित्र पारायण करणार आहेत त्यांना सांगते, गुरुचरित्र पारायण करताना अजिबात घाबरू नका. बघा, गुरुचरित्र पारायण करणारा माणूस मुळातच भाग्यवंत असतो, भाग्यवान असतो, तोच हा गुरुचरित्र बघा पारायण करत असतो. तर आपल्याला खूप नामी संधी आलेली आहे. 20 एप्रिल ते 26 एप्रिल या कालावधीत आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्याची ही संधी आहे. अगदी प्रत्येक बघा प्रत्येकानं गुरुचरित्र पारायण जे आहे ते आवर्जून करावं. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अति सामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलेले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र ग्रंथ हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अगदी अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. शास्त्र शुद्ध सप्ताह करण्यासाठी काही नियम देखील आहेत, ते पाळणं खूप महत्त्वाचं आहे. तर गुरुचरित्र पारायण करताय तर त्याचा नियम काय आहे, तर बघा श्री गुरुचरित्र सप्ताह च्या आदल्या दिवशी म्हणजेच आपल्याला बघा 20 तारखेला पारायणाला सुरुवात करणार आहोत, म्हणजेच काय त्याचा आदला दिवस म्हणजेच 19 एप्रिलला शनिवारी एक गाय आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. श्री गुरुचरित्राचे वाचन हे पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करायचं आहे.
ग्रंथ बघा पाट किंवा चौरंगावर ठेवावा. बसण्यासाठी स्वच्छ आसन घ्यायचं आहे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून ग्रंथात सुरुवातीला दिल्याप्रमाणे बघा त्याच्यात संपूर्ण माहिती आहे त्या ग्रंथात, तरी देखील सांगते. त्या दिल्याप्रमाणे एक माळ गायत्री मंत्र, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यासाठी सुरुवात करावी. श्री गुरुचरित्र ग्रंथ बघा वाचन करताना तुम्हाला बघा दिवा जो आहे तो प्रज्वलित ठेवायचा आहे. मग त्यानंतर बघा पोथी वाचायला सुरुवात करायची आहे. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान करायचं आहे. दुपारी 12 ते 12:30 ही जी वेळ आहे त्या वेळेत बंद ठेवायचं आहे, कारण ही जी वेळ आहे 12 ते 12:30 ही श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्यानं त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावं. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत काय नियम आहेत तर बघा परान्न घेऊ नये, म्हणजे परान्न म्हणजेच काय, दुसऱ्याच्या घरचं जेवण जे आहे ते घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. त्याचबरोबर उपवास करू नये. दोन्ही वेळेस म्हणजे सकाळ संध्याकाळ एकच धान्य फराळ करावं. बघा काही समस्या असल्यास तुम्ही स्वखर्चानं बाहेर खाण्यास हरकत नाही. तर एक धान्य म्हणजे काय, तुम्ही बघा एकच धान्य म्हणजे तुम्ही तांदूळ, गहू म्हणजे जे काही तुम्ही खाणार आहात ते एकच धान्य खायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचताना बघा कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुष गुरुचरित्र पारायण ग्रंथ वाचणार असाल तर पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. त्याचबरोबर पारायण काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावा. त्याचबरोबर श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्याचं पालन जे आहे ते आवर्जून करायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत बघा एका मैताला किंवा मृत असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीला देखील जाऊ नये. स्वतःच्या जर कुटुंबात जर असं काही झालं तर बघा अशा वेळेस काय करायचं आहे, श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करून तुम्हाला घ्यायचं आहे. परंतु बघा ते अर्धवट सोडायचं नाही. तुम्ही कुणाकडून अगदी ब्राह्मण आणून त्याच्याकडून जरी तुम्ही वाचन करून घेतलं तरी चालणार आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत मासिक धर्म जर बघा आपल्याला तर सगळ्यांनाच आपल्या तारीख माहीत असते, तरी देखील जर आलं त्या किंवा हे ते सांभाळायचं आहे. वेळोवेळी गोमूत्र मात्र आवर्जून शिंपडायचं आहे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्रांच्या पोथीला नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम आवर्जून वाचायचं आहे. बघा का वाचायचं आहे तर आपण जेव्हा हा ग्रंथ वाचत असतो, वाचताना आपल्याकडून चुकून काही बघा अडखळत असतात, शब्द इकडचे तिकडे होत असतात, ज्या काही वाचताना चुका झाल्या आहेत त्या चुकां क्षमस्व होण्यासाठी श्री विष्णू सहस्रनाम आवर्जून वाचायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या ग्रंथामध्ये बघा पहिल्या दिवशी अध्याय आहेत 1 ते 9, दुसऱ्या दिवशी अध्याय 10 ते 21 आहे, तिसऱ्या दिवशी अध्याय 22 ते 29 आहे, चौथ्या दिवशी अध्याय 30 ते 35 आहे, पाचव्या दिवशी अध्याय 36 ते 38 आहे, सहाव्या दिवशी अध्याय 39 ते 43 आहे आणि सातव्या दिवशी अध्याय 44 ते 53 आहे. आता काही ग्रंथामध्ये बघा 53 अध्याय आहेत, तर काही ग्रंथामध्ये 52 देखील अध्याय आहेत. त्याप्रमाणे हे अध्याय जे आहेत ते पठण करायचे आहे. अर्थात त्या सर्व काही माहिती दिलेलीच आहे. वैयक्तिक पारायणाची सांगता का आठव्या दिवशी करावी. या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, त्याचबरोबर आपलं कुलदैवत श्री स्वामी समर्थ महाराज आणि एक श्री गुरुचरित्र ग्रंथ याकरता नैवेद्य मांडावा. नैवेद्यामध्ये तुम्ही काहीही बघा, डाळ भात पोळी भाजी बनवू शकता, परंतु आवर्जून घेवड्याची भाजी आवर्जून बनवायची आहे त्यामध्ये बघा. त्याचबरोबर गोड तुम्ही शिरा बनवू शकता किंवा पुरणपोळी, जे काही तुम्हाला शक्य असेल काहीही तुम्ही गोडाचा नैवेद्य बनवायचा आहे. त्या नैवेद्य दाखवून झाल्यानंतर एक नैवेद्य गाईला द्यायचा आहे, ग्रंथाचा नैवेद्य स्वतः खायचा आहे आणि मगच आपण बघा काही भोजन एक्स्ट्रा जेवण जे आहे ते खायचं आहे. पहिला नैवेद्य ग्रहण करायचा, नंतर दुसरं जेवण घ्यायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये सुद्धा तुमची जी काही नित्यसेवा चालू आहे त्यात खंड पडू देऊ नका. पारायण काळात शक्यतो तुम्ही बघा म्हणजे जमिनीवर झोपायचं आहे, पलंगावर झोपू नका. त्याचबरोबर बघा श्री गुरुचरित्र हे 3 दिवसीय वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम येथे करता येतं. वैयक्तिक पारायण हे 7 दिवसांचंच असतं, हे आवर्जून लक्षात घ्या. त्याचबरोबर श्री गुरुचरित्रांच्या निष्ठापूर्वक पारायणाचे अनुभव ही येतेच येते. बघा तुम्ही जेव्हा गुरुचरित्र पारायण करता अगदी निष्ठापूर्वक करताना तेव्हा त्याची साक्षात्कार जो आहे तो हा होतो. हे या ग्रंथाचं मेन वैशिष्ट्य आहे. तुमच्या बघा कितीही दुःखित असो, तुम्ही कितीही आजारी असो, शापित असो, असाध्य आजारांनी त्रासलेले असाल तरी देखील तुम्ही बघा हे पारायण करा, अगदी मनोभावे करा. पितृदोष असेल, काही कितीही कठीणातील कठीण समस्या असू द्यात तरी देखील कुठल्याही अडचणी असू द्यात आणि गुरुचरित्र पारायण तुम्ही करा, त्याने तुमच्या सर्व काही समस्या ज्या आहेत त्या दूर होतात.
श्री गुरुचरित्र एकमेव साधन असं आहे की तुमचे जे काही दुःख आहेत, अडचणी आहेत ते याने नक्कीच दूर होणार आहे. इतका हा दिव्य ग्रंथ आहे आणि ही नामी संधी आहे. बघा, अगदी प्रत्येकानं गुरुचरित्र पारायण करा. बघा, गुरुचरित्र पारायण करताना अजिबात घाबरू नका. बघा, पारायण करायला घेतलं ना तर तुम्ही पूर्ण कसं करून घ्यायचं हे महाराजांना माहीत आहे, ते करून घेतातच. त्या झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.